जय शिवराय मित्रांनो, आज चौदा मे. आजही राज्यातल्या काही मोजक्या भागांमध्ये पण काही ठिका काही जिल्ह्यांना बऱ्याच ठिकाणी आजही पावसाच्या सरी कोसळणार आहेत. तत्पूर्वी आज काल आणि आज बऱ्याच भागांमधला म्हणजे मराठवाड्यामधला आणि विदर्भामधला जो जोर आहे तो ओसरल्यासारखा आहे. हा जोर आजच्या दिवस कमी राहील, पण मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांना आजही हलका ते मध्यम पाऊस आहे. वेळ असेल दुपारची बारा एक वाजेपर्यंत. आज चौदा मेला पावसाच्या सरी कोसळणारे जे भाग आहेत त्यामध्ये लातूर जिल्हा येतोय, परभणी येतोय, म माजलगाव पट्टा येतोय. जालन्यामध्येही दुपारी चौदा मेला हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता राहू शकते. त्यामध्ये अहिल्यादेवीनगर परिसर आहे, नांदेड पट्टा आहे, त्यानंतर पुण्याचा भाग दुपारनंतर कोणत्याही क्षणी मेघगर्जनेसह पाऊस होईल. व्याप्ती थोडी दहा टक्क्यांनी वर जरी असली पण नाशिक जिल्हा असेल, पुणे, जुन्नर पट्टा असेल, परत सांगली आहे, ह्या जिल्ह्यांची व्याप्ती कालच्या इतकीच आहे. त्यानंतर आज सुद्धा नाशिकच्या उत्तरेकडील भागांना सुद्धा जोर वाढलेला असेल. नाशिकच्या जवळपास सर्व तालुक्यांना आजचाही पाऊस आहे. धुळे नंदुरबारमध्ये काही ठिकाणी आजही पावसाची शक्यता राहणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या मोजक्या भागांमध्ये आज दुपारी काही ठिकाणी तर संध्याकाळी तुरळक ठिकाणी हा पाऊस राहू शकतो. गरमीची लेवल जर ह्या भागांना हाय लेवलवरती असेल तर आणखीन ह्या पावसाची तीव्रता वाढणार आहे. मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात विदर्भामध्ये दिवस मावळता काही ठिकाणी हा पाऊस होईल. पावसाच्या ॲक्टिव्हिटीमध्ये दिनांक तेरा आणि आजची चौदा मे ही थोडी तीव्रतेच्या बाबतीमध्ये विदर्भात आणि मराठवाड्याच्या काही उत्तरेकडील भागांमध्ये कमी राहिली होती. आजही त्याचा परिस्थिती थोडीफार कमी प्रमाणातच राहील. मात्र पंधरा मे ही पावसासाठी पोषक परिस्थिती ठरणारी तारीख आहे. उद्या ॲक्च्युअली कंडिशन जे आहे गरमीच्या लेवलसह राहणार आहे. त्यामुळे उद्या दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या पिरियडला पंधरा मेला पावसाचा जोर हो आणखीन वाढणार आहे. त्यामध्ये धुळ्याचा भाग आहे, नाशिक जिल्हा बऱ्याच ठिकाणी आहे, अहिल्या अहिल्यादेवीनगर परिसरसुद्धा आहे. दक्षिण महाराष्ट्रातल्या सर्व तालुक्यांना आणि जिल्ह्यांना देखील हा पाऊस असणार आहे. मागच्या का आपण परवा परवाच्या तारखेला एक व्हिडिओ दिला होता की पावसाने थोडी दिशा बदलली आहे, थंबनेलवरती स्पष्ट सांगितलं होतं. त्यानुसार कालपासून सांगली सोलापूरच्या भागांमध्ये जोर वाढला आहे आणि त्याचबरोबर कर्नाटकच्या जे काही भाग आहेत ज्यांची आपण नावं कालच्या व्हिडिओमध्ये घेतली त्याही भागांना जोर वाढला आहे. तर काल पुण्याच्या बऱ्याच भागांमध्ये मुसळधार, सांगली सोलापूरच्या बऱ्याचशा भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला आहे. आजही तिथे काही ठिकाणी हा पाऊस होईल. उद्या मात्र पुन्हा तिथे तिथे जोर वाढणार आहे. आणि ॲक्च्युअल कंडिशन म्हणजे जसं की हिंगोली, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, नांदेड, जो काही रिसोड वाशिमचा जो परिसर आहे इथे मात्र उद्याच्या पंधरा मेपासून जोर वाढतो आहे. मध्य महाराष्ट्रातला जोर देखील उद्यापासून वाढतो आहे आणि जवळपास राज्यामध्ये हे पाऊस जे सत्र आहे हे एक दिवसाआड किंवा दोन दिवसाआड का होईना कंटिन्यू चालत राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला जे काही कांदा वगैरे असेल आपल्या मिळालेल्या वेळेमध्ये हा आपल्याला नियोजन करायचं आहे. पावसाची परिस्थिती ही दिवसेंदिवस कधी कमी तर कधी जास्त अशा स्वरूपाची चालत राहील. कधी पश्चिम महाराष्ट्र, कधी दक्षिण महाराष्ट्र, तर कधी विदर्भ आणि कधी पूर्व विदर्भाचा मराठवाड्याचा भाग देखील अतिप्रमाणात घेईल. आजचा हा शॉर्टकट व्हिडिओ ह्यासाठी होता कारण की आपल्याला काल कार्यक्रमाच्या अभावी लाईव्ह घेता आला नाही आहे. आज चौदा मेला संध्याकाळच्या वेळेला आठ वाजता आपला व्हिडिओ किंवा लाईव्ह नक्की येईल, त्यामध्ये आणखीन सविस्तररित्या सांगितलं जाईल. मान्सून बाबतीत बोलायचं म्हटलं तर मान्सून आजच्या रोजी अंदमान निकोबार बेट पूर्णपणे व्यापला असून लवकरच तो केरळमध्ये कुठल्याही पाच सहा दिवसाच्या रडारवरती तो येऊन जाईल. जवळपास अंदाजे सांगायचं म्हटलं तर बावीस तेवीसच्या काळापर्यंत केरळमध्ये दाखल होईल. त्यानंतर जून सुरुवातीला तो महाराष्ट्रामध्येही दाखल होण्याचे चान्सेस आहेत. पण मुंबई कोकण किनारपट्टी पट्टीमध्ये त्याचा रखडण्याचा कालावधी देखील आहे, त्यावरती काही परिणाम देखील आहेत. ते परिणाम आपण ऑलरेडी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितले आहेत. आणि यंदासुद्धा दहा अकराच्या पिरियडमध्ये दोन तीन दिवस मागे पुढे होऊ शकतं. त्या पिरियडमध्ये शेतकऱ्यांच्या पेरण्या महाराष्ट्रातील व्हायला सुरुवात होतील. पेरण्यांचा कालावधी आणि पेरणी काळामध्ये पाऊस व्यवस्थित आहे, पण पेरणीनंतर पाऊस थोडी दडी मारण्याचे चान्सेस देखील मॉडेलनुसार व्यक्त होत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो इथेच थांबतो. काही प्रश्न असतील, काही मान्सून संदर्भात काही अडचणी समस्या असतील तर नक्की तुम्ही आपापल्या भागानुसार कळवायच्या आहेत, कारण की प्रत्येक भागांमध्ये कंडिशन ही मान्सूनची वेगवेगळी असते. पाऊस पडायची पद्धत, पाऊस झाल्याच्या नंतर येणारी खंडाची जी तीव्रता असते ते तीव्रता तुमच्या भागामध्ये किती दिवस राहते त्यानुसार तुमच्या भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करून तुम्हाला डिटेलमध्ये पेरण्याच्या कालावधीचा अंदाज देखील देण्यात येईल. पुनश्च एकदा सगळ्यांना जय शिवराय.